नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत अंबेजोगाई तालुका. अंबेजोगाई तालुक्यापासून एक तर एक शेलू आंबा म्हणून गाव आहे आणि ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर हे सूर्या मसाला इंडस्ट्रीज ह्या कंपनीमध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर ह्यांचा एक सरांचा एक हे जे तुम्हाला दिसत आहे ती हीट जवळपास साडेचारशे फूट बोरवेल आहे, जेणेकरून आज काही चालत नाही, एक घागर देखील निघत नाही. तर हे असा परिसर आहे, झाडाचा एरिया आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेल पाण्याचा शोधायचा आहे. एक सध्या साडेचारशे फूट ड्राय आहे, आज रोजी ड्राय आहे, सीझनमध्ये चालत असेल पता नाही, पण आज रोजी ड्राय आहे. चला तर मग आपल्याला बोरवेलचा पॉईंट कुठल्या भागात निघते ते काही वेळामध्ये कळून जाईल. सूर्या इंडस्ट्रीज बघू आता कुठल्या भागात बोरवेलचा पॉईंट निघतं ते. तर आपल्याला पाण्याचा पॉईंट शोधायचा आहे आणि शोधण्याचं साहित्य आहे हे जर्मन टेक्नॉलॉजीचं जी मशीन आहे, जर्मन टेक्नॉलॉजीचं जी मशीन आहे ह्या मशीनच्या माध्यमातून आपल्याला पॉईंट बघायचा आहे. चला तर मग पाण्याचा पॉईंट बघायला सुरुवात करू.
ओके.
शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे. हे जे जवळपास आहे हे ह्या ठिकाणचं पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि एकदम रस्त्याच्या बगलला एकदम रस्त्याच्या बगलला बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे एकदम ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणचे सप, ह्या ठिकाणचे खोली, तर ह्याच्यामध्ये आहे बघा वीस ते सत्तर बोल्डर आणि बोल्डरमध्ये पाणी, वीस फूट ते सत्तर फूट गॅप आहे मोठा, वीस फुटापासून ते सत्तर फुटापर्यंत गॅप आहे, त्याच्यामध्ये बोल्डर आणि बोल्डरमध्ये पाणी येऊ शकतं. त्याच्यानंतर दीडशे, अडीचशे, तीनशे वी तीनशे तीस आणि सहाशे तर दीडशे फुटा एक सत्तर फुटापासून ते दोन तीनशे तीस फुटापर्यंत क्लिअर पाषाण आहे, खट पाषाण आहे. त्याच्यामध्ये फ्रॅक्चर फक्त दीडशे आणि अडीचशे फ्रॅक्चर आहेत मध्ये. त्याच्यानंतर खाली तीनशे तीस फुटापासून ते सहाशे फुटापर्यंत जास्त कडक नाही, जास्त लूज नाही, अशा स्वरूपाचं मटेरियल आहे. त्याच्यामध्ये पाणी लागण्याचा फुल चान्सेस आहे. तर वीस फुटापासून ते सत्तर आणि त्याच्यानंतर मग टप्प्याटप्प्यानं पाणी लागणार आहे. इथं कमीत कमी दीड इंच पाणी लागेल, लक लागली तर त्याच्यापेक्षाही जास्त पाणी लागू शकतंय. एक दीड इंच लक लागली तर दोन इंच पाणी होऊ शकतंय. पण ड्राय भाग आहे त्यांचा, सध्या साडेचारशे फूट ड्राय आहे. त्याच्यानंतर आपण जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे.
अ, सूर्या मसाला इंडस्ट्रीज या इंडस्ट्रीजमध्ये आपण घरगुती आणि पारंपरिक पद्धतीनं जे मसाले तयार करतो, ते मिरचीचे देठं काढणं, चुलीवर भाजणं आणि कांडपमध्ये आपलं अ, मसाला तयार करणं आणि बाकी हातानं पॅकिंग करून खरेदी करणं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, हां. अच्छा. बरं, आपल्याकडं सर कुठल्या कुठल्या म मसाले मिळतात सध्या आपल्याला?
आपल्याकडे काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट आहे, केसर मसाला आहे, गरम मसाला आहे, खिचडी मसाला आहे, शेंगदाणा चटणी आहे, जवस चटणी आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा. सर, आता हे लोकेशन लोकांसाठी यायचं म्हणलं तर लोकेशन कुठलं असेल हे लोकेशन? म्हणजे तुम्हाला आम्हाला जर नवीन माणसाला इथे यायचं म्हणलं तर कुठला
लोक आ- आंबे आंबे जो तथागत चौकातून सहा किलोमीटरवर हे शिलू रोडवर आहे.
सेलू रोड.
शिल शिलू रोड.
कंपनीचं नाव
तो सूर्या मसाला इंडस्ट्रीज. क आपल्या ब्रँडचं नाव आहे संतेज.
सन तेज.
संतेज.
चालतंय. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना हे कंपनीचं मसाले आवडतील, खायची इच्छा होईल, त्यांनी संपर्क साधावा आणि ह्या ठिकाणी येऊन मसाले घ्यावेत. रुचकर अशी भाजी लागते, चविष्ट अशी भाजी लागते, तर येऊन ज्यांना मसाले पाहिजे ते येऊन घेऊ शकतात.
ते आंबेजोगाईला मिळतील.
तर आंबेजोगाईला कुठल्या ठिकाणी मिळ
आम प्रशांत नगर, टेकाळे निवास, शिव शिवनेरी बिल्डिंग.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. आंबेजोगाईला पण मसाले मिळतात, तर सरांना कॉन्टॅक्ट करा.
आणि टेम्पोमध्ये पार्सल.
अच्छा, ऑनलाईन देखील ऑर्डर मिळू शकतात जागेवर. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी आपण बोरवेलचा पॉईंट दिलेला आहे. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. Okay sir.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण काही दिवसापूर्वी बोरवेल दिला होता आणि सरांना बोरवेल घेतलेला आहे, समाधानकारक पाणी लागलेलं आहे ह्या जागेवर. तर बोर घेतलेला आहे. तर आपण त्या बाजूला आता जाणार आहोत. पंप काही वेळामध्ये चालू होईल, पण पहिला जी बोर होता त्यांचे एक घागर देखील पाणी मिळत नव्हतं. आज रोजी त्यांनी हे झाडं किंवा एक चार पाच तास कंटिन्यू पंप चालतं आणि त्याच्यामध्ये ते समाधानी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे बोरवेल घेतलेला आहे आणि हे पंप असा कंटिन्यू चालू आहे, हे पंप असा कंटिन्यू चालू आहे. पण असा काही प्रॉब्लेम आहे व्होल्टेजचा की त्यांच्या हे मसाला जे बनवतात त्याच्यासाठी हे मशिनरी किंवा व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे हे पाणी असं चालतंय. पण समाधानकारक त्यांचं पाणी लागलेलं आहे. समाधानी आहेत का तुम्ही?
हो, समाधानी आहे.
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित पाणी चालू आहे.
आणि पहिला जे पंप चालू होता ते
पहिला चारशे फुटावर पा पाणीच नव्हतं.
एक घागर.
हा, एक घागर येत होती, आता कंटिन्यू दोन तीन तास चालते पाणी.
अच्छा, कमीत कमी तीन तास चालतं हे आहे, त्याच्यामध्ये समाधान आहेत.
हो, तीन तास चालतं. समाधान आहे.
ओके सर जी.